वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार ज्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटेवर, उभय ठेविले हात कटेवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा कानडा पंढरीचा.
या नाम्याचे खीर चाखतो चोखोबाचे गुरे राखितो, या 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 रे या या ना या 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 नाम्याचे या या नाम्याची खीर पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाले दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा. नाटक्यातला नाटकी महाराज स्वतः खोड्या करतो आणि दुसऱ्यांचे हात हातामध्ये देतो. वेदा नाही कोणालाच त्याचं गणित नाही लागलं, नाही कळला अंत पारजाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा कानडा राजा पंढरीचा. नाटक्यातला नाटकी आहे दादा. अजून अनेक प्रकारच्या खोड्या केल्या, पण आपल्याला एवढ्या खोड्या सांगायला काही वेळ नाही. उरलेल्या खोड्या आपण कालाच्या कीर्तनात पाहू. <laughs> एक सांगू का, कृष्ण चरित्र ऐकता ऐकता पाप जात असतं बरं का. कृष्ण चरित्र सांगणं वेगळं, पण जो कोणी या कानांनी कृष्ण चरित्र ऐकतो ना, अनंत जन्माचा पाप जळतं पाप, आणि आनंद वाटतो महाराज कृष्णलीला ऐकताना फार आनंद वाटतो. अनंत जन्माचं पाप जळतं, हा फार मोठा फायदा आहे. कन्हैया म्हटला, पेंद्या इथं गल्ली नंबर लिहून घे बलं, गल्ली नंबर लिहून घे म्हटल्याबरोबर महाराज आज हिच्या घरी चोरी करायची म्हटले. प्रभावती त्या गोपीचं नाव आहे. प्रभावतीच्या घरी आज चोरी करायची म्हटल्याबरोबर महाराज प्रभावती अशी लपूनच बसली होती. यांचं सगळं मंडळ तिच्या घरामध्ये गेलं महाराज. अंधारामध्ये यानं शिंक्यावरचे मडके खाली घेतले, लागल तेवढं दही खाल्लं, गोपाळांना चारलं, वानरांना चारलं, गोरगरिबांना त्या ठिकाणी वाटून दिलं. तेवढ्यात एका सवंगड्याने पाहिलं, कृतना प्रभावती आली. कान्हा म्हटलं येऊ दे ना, मग काय झालं, तिच्या काय बापाचं दही आहे? महाराज खायचा तर खायचा, वरून त्यांना शिव्या द्यायचा, या घराचा स्वामी मी आहे, तू काय तुझ्या बापाच्या घरून आणलं नाही. गोपींना शिव्या द्यायचा, त्याला त्यातच आनंद वाटायचा महाराज, गोपींना त्यातच आनंद वाटायचा. कुतना आले, प्रभावती आली, येऊ दे ना बाबा. मग महाराज जे चाली प्रभावती अशी हाताच्या बाया बिया वर करून आली, जे कृष्णाला धरलं महाराज, कानाला धरलं आणि रस्त्यानं शिव्या देत चाली भर चौकातून. तुझी आई लई म्हणत होती ना, रंगे हात पकडून दे, रंगे हात पकडून दे, रंगे हात पकडून दे, एकदाच दाखवतेस तिला काय, स्वतःच्या घरचं खात नाही, लोकांच्या घरच्या चोऱ्या करतो. तिला बडबड करता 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 तिला जोरानं बडबड करून दिली महाराजांनी. यांना आल्हाद तिच्या हातचा निष्ठून आला आणि तिच्याच पोराचा हात तिच्या हातात दिला प्रभावतीच्या. आणि ही जोर जोरात बडबड करत चालली रस्त्याने, एवढी बडबड करू राहिली, एवढी बडबड करू राहिली, हा हातचा सुटून त्या ठिकाणी यशोदेच्या घरात गेला, आपल्या आपल्या घरी निघून आला. लोक विचार करू राहिले, ही नेमकी बोलते कोणाला, हिचं पोरगं हिच्या हातात आणि कृष्णाला शिव्या देत चालली. कारण प्रभावतीला कृष्ण दिसत होता आणि लोकांना तिचा पोरगा दिसत होता. यशोदेच्या दारात आली, यशोदे लई म्हणत होती ना, रंगे हात पकडून आण, रंगे हात पकडून आण, हे बघ आणला का नाही रंगे हात यशोदा म्हणते, अगं जरा नीट बघ नीट, नेमकं माझं पोरग आहे का तुझं पोरग आहे, जरा जरा चष्मा लावून बघ म्हटले. मायबाप अ तेवढ्यात हा मागच्या घरातून पुढं आला ना, हा म्हटला, आई हिची मला फार भीती वाटते, पाहि ना कशी कर्कश ओरडते, ही कोण आहे, हिला काढून दे पटकन, मला फार भीती वाटते. ही सांगायला आली रंगे हात पकडून, लई म्हणत होती ना रंगे हात पकडून आण, रंगे हात पकडून आण, आणलं की नाही बघ तुझ्या कृष्णाला कसा खोड्या करतो. आणि कृष्ण यशोदेच्या मांडीवर बसलेला. यशोदा म्हणते, प्रभावती अगं नेमकं माझं पोरग आहे का तुझं पोरग आहे, हातामध्ये एकदा निहाळून बघ. ही जेव्हा बघते ना महाराज, बाळ्या अरे तू कधी आलास माझ्या हातामध्ये? अगं आई तुला चौकापासून सांगतोय माझा हात सोड, माझा हात सोड, माझा हात सोड, पण तू काय हात सोडायला तयार? फार नाटकी आहे दादा. महाराज वर्णन करतात. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे
भजन करा, टाळी वाजवत.
नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
गोविंद हरे मुरारी,
हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
हा माझी भोळी अंबिका आईन गाठुनी मोका, पंचमीचं चांदण चमकत लकलका आंबा खेळती झोका. पंचमीचं चांदण चमकत लकलका आंबा खेळती झोका.
श्री राधे भजन करा.
पंचमीचं
पंचमीचं चांदण चमकायला लागलं का आंबा खेळती झोका. पंचमीचं चांदण चमकायला लागलं का आंबा खेळती झोका.
पंचमीचं चांदण चमकत लकलका आंबा खेळती झोका.
आनंद घ्या सगळ्यांनी.
पंचमीचं चांदण चमकत लकलका आंबा खेळती झोका.
पंचमीचं चांदण चमकायला लागलं का आंबा खेळती झोका. पंचमीचं चांदण चमकायला लागलं का आंबा खेळती झोका.
महिला मंडळी
ए मेरुदंड रोवनिया झोका गबांधीला, मेरुदंड रोवनिया झोका ए झोका गबांधीला पिंपळाच्या गबांधीला. हे आराधी आदेवच्या हलगीचा ठेपा आंबा खेळती झोका. पंचमीचा चांदण चमकत लकलका आंबा खेळती झोका. खेळती झोका आंबा खेळती झोका, खेळती झोका आंबा खेळती झोका.
खेळती झोका आंबा खेळ
आनंद घ्यायचा सगळ्यांनी.
हे अंबाबाईचा झोका कसा गगनाला भिडतो, अंबाबाईचा झोका कसा गगनाला भिडतो. पंचमीचा सोळा सारे स्वर्गाला भिडतो.
सोळा साऱ्या स्वर्गाला भिड.
हे पंचमीचा सोळा सारे स्वर्गाला घडतो.
सोळा साऱ्या स्वर्गाला भिड.
हे आनंद वाटतो सारा देवा गती का आंबा खेळती झोका. पंचमीचा चांदण चमकत लकलका आंबा खेळती झोका. पंचमीचा
चांदण चमकायला लागलं का आंबा खेळती झोका. पंचमीचं चांदण चमकायला लागलं का आंबा खेळती झोका.
ए आया बाया मिळून या बाया ग खेळती, आया बी आया बाया मिळून या झोका ग खेळती, आया बाया
आया बाया मिळून या झोका ग खेळती,
गाणी ग म्हणून आंबा बाईला ओवाळती.
म्हणून आंबाबाईला ओवाळती.
पंचमीचा सोहळा कोणी विसरू ग नका, आंबा खेळती झोका. पंचमीचा चांदण चमकत लखलखा, आंबा खेळती झोका.
आंबा खेळती झोका, आंबा खेळती झोका, आंबा खेळती झोका, आंबा खेळती झोका,
खेळती झोका, आंबा खेळती झोका. माझी भोळी अंबिका, ऐन का तुझी मुका. पंचमीचा चांदण चमकत लखलखा, आंबा खेळती झोका. पंचमीचा चांदण चमकत लखलखा, आंबा खेळती झोका. खेळती झोका, आंबा खेळती झोका. खेळती झोका, आंबा खेळती झोका. खेळती झोका, आंबा खेळती झोका.
भजन करा सगळ्यांनी.
हरी राधे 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 जय जय श्री राम. राधे.